मौजे भीमवाडी झाल्टा चिकलठाणा शिवारातील नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. या भागामध्ये नागरिकांना विजेची सुविधा नसल्याने शेकडो घरामध्ये अद्यापही अंधार आहे. पिण्याच्या पाण्याची कोणतीही व्यवस्था नाही, असा आरोप करत Republican Party of India Athawale गटाच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. तर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी या संदर्भात जिल्हा प्रशासनाला पत्र लिहूनही प्रशासनाने या पत्राची कोणतीही दखल घेतली नसल्याचे यावेळी उपोषणकर्त्यांनी सांगितलंय. पाहुयात.
सगळ्याला क्रांतिकारी जय भीम. मी द्वारका अर्जुन झोटे. आम्ही 472 नंबर गायरान जमीन, चिकलठाणा परिसर, झाल्टा इथं आम्ही जवळजवळ 25 वर्षापासून राहतो. पण आम्हाला शासनाची काही आम्हाला मदत नसल्यामुळं आम्हाला पहिल्या काळात जशी गुलामीला आम्हाला वागणूक देत होते तशी आजसुद्धा हे शासन आम्हाला ही वागणूक देते.
सध्या कोणकोणता त्रास होतोय तुम्हाला तिथं?
सध्या आम्हाला त्रास ह्याचा होतोय लाईटचा. मेन गोष्ट आम्हाला लाईट नाही, पाणी नाही. हां, लाईट, पाणी, दवाखान्याच्या ह्याचे कुठलीही सुविधा नाही आहे. आम्ही अंधारातच राहतो. आमच्या काही महिला पाण्यासाठी मेल्या, टँकर खाली चेंगरून इकत घेऊन पाणी पित होत होतं. एक साप चावून 2-3 महिला मेल्या, काही प्राणीसुद्धा मेले. काही डिलिव्हरीच्या ह्याची सुविधा नसल्यामुळं काही अडवून सुद्धा मेलेले तिथं. पण इतक्या दिवसापासून आम्ही पत्रव्यवहार यांच्याशी करतो तरीही आम्हाला कुठलाही आम्हाला हे करीत नाही. तर बघा, आम्ही तुमचे आता आमची मागणी लाईटची आहे.
आता तुमची मागणी काय नेमकी?
लाईट, पाणी जी काही आमच्या जवळजवळ 250-300 घरं सध्या राहते, तर तेवढ्या घराला कसलीच लाईट नाही.
किती घरांना लाईट नाहीये तिथं?
रस्ते तर नाहीतच नाही, म्हणजे रस्त्याचा विषय लांबच आहे. पण मेन गोष्ट लाईट. आता आम्हाला म्हणजे तिथं राहतो तर आम्ही अंधारातच राहून काहीच नाही, टॅक्स नाही.
तुम्ही टॅक्स भरता का जिथं राहता?
कारण आम्ही जर तिथं हे करायला गेलो तर आम्हाला डायरेक्ट म्हणते ती तुमची जमीन नाही, ती तुमच्या नावावर काही नाही, म्हणून आम्ही तुम्हाला टॅक्स देऊ शकत नाही, पाणी देऊ शकत नाही.
की गेले 20 ते 25 वर्षापासून गायरान जमिनीवर लोक वस्ती करून राहतात, तर त्यांना नागरी सुविधा काहीच मिळत नाही. नागरी सुविधा मिळत नसल्यामुळे जान जवान लेडीज, मुली, आपल्या घरकाम करणाऱ्या बायका अंधारा कोंधारात जातात. येता जाताना त्यांना येता जाताना त्यांना खूप त्रास होतो आणि त्या ठिकाणी लाईटीचा एवढा प्रॉब्लेम आहे की रातचा माणूससुद्धा फिरू नाही शकत. आणि आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा कलेक्टर साहेबाकडे 2017, 2018 आणि 2023 रोजी शेवटचं निवेदन दिलं होतं, तर त्याच्यावर बी त्यांनी काय रिप्लाय दिला नाही. तर काम पूर्ण कलेक्टर साहेबांनी तहसीलवर ढकलतात, तहसील ढकलतात MSCBवर, MSCB ढकलतात तलाठीवर, तलाठी ढकलतात वापस MSCBवर. तर याचा मागचा अर्थ काय तो आम्हाला कळला पाहिजे. आणि आमच्या लोकांना नागरिक सुविधा देण्याचं काम या लोकांनी आत्ताच्या आत्ता करणं भाग आहे.
तुम्ही राहायला कुठे आहात?
आम्ही राहायला बीड बायपास रोड, झाल्टा, सुंदरवाडी, आमच्या एरियाचं नाव आहे भीमवाडी.
किती वर्षापासून त्रास आहे हा?
तिथं 20-25 वर्षापासून त्रास आहे आणि सर्व दलित समाज तिथं बसलेला आहे.
तर तुम्ही आठवले गटाचे जे नेते आहेत, त्या पक्षाचे तुम्ही आहात, सध्या ते मंत्री आहेत.
आठवले घाटाच्या हां हां साहेबाच्या पत्राचं हे लोक अवमान करत आहे ना, त्या साहेबाच्या पत्राचं अवमान केल्यामुळे आमच्या पक्षाला आंदोलन करणं भाग पडले.
कोणत्या कोणत्या साहेबाचं?
आठवले साहेबांचा आम्ही एवढे पत्रव्यवहार केले, आमच्याकडे पुरं फाईल आहे.
आठवले साहेबांनी पत्र दिलं होतं का रामदास?
हां, त्यांचे पुरं पत्र आहेत माझ्याकडं आणि पूर्ण काम फायनल झालेलं असताना एक हिरालाल मगरे नावाचा इसम हा हाताने पेनाने अर्ज लिहितो MSCBला की यांचं काम करू नका म्हणून, कारण त्या MSCBच्या अधिकाऱ्यांनी त्या मगरेकडून पैसे खाल्लेले असणार.
रामदास आठवलेंशी बोलणं झालं या विषयावर काही?
पूर्ण बात चालू आहे आतापर्यंत. पण साहेब बोलले की साहेब तर त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहेत.
काय बोलले साहेब?
ते साहेबांचा कॉल गेल्यानंतर ते बोला आम्ही करून देतो. आज या गोष्टीला 3 वर्ष होत आले आम्ही पत्रव्यवहार करतोय.
रामदास आठवलेंचं ऐकत नाही ते.
पत्रव्यवहार चालू आहे, ऐकतात की नाही ते माहीत नाही.